उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे हनुमंत गायकवाड यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली. कर्जत तालुक्यातील नेरळ हद्दीतील जिते ग्रामपंचायतमधील शिवसेनेचे हनुमंत उर्फ आप्पा गायकवाड यांची उपसरपंचपदी निवड झाल्यामुळे जिते ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कॅमेरामॅन नरेश बोराडेसह संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
नंतर कमी करताना कमी कर.
जय शिवाजी,
जय भवानी.
आज ग्रुप ग्रामपंचायत जिते कुंभे बोर्ले. तर आज आपल्या उपसरपंचपदी आमच्या आप्पा श्री हनुमंत गायकवाड यांची निवड झाली. तर त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण शिवसेना कुटुंबाकडून आणि ग्रामस्थ मंडळ जिते यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.